नमस्कार भावांनो, तुमचं सर स्वागत आहे आणखी ऑफिशियल चॅनल मध्ये. तर विषय आजचा असा आहे का आपल्या मराठ्यावर मोकार अन्याय हो राहिला भावांनो. तर विषय असा झालेला आहे का बाहेरून लोक आले ना, आपल्या मराठ्याच्या पोरावर दादागिरी चालू आहे. तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो.
मराठी कोणावर अन्याय करायला आला का तुमचं? काय आला तुमचं?
भावांनो, तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल, त्याच्याने ना मराठ्याचे एका माणूस येतो कामाला, तर माणसाला ते बाहेरचे लोक दमदाटी करू राहिले, बाहेरचे लोक येऊन हाणून राहिले. म्हणजे काय चाललंय काय महाराष्ट्रात येऊन ते लोक शायनिंग
अबे, हे मराठे आहेत. एके काळी धर्म वाचवणाऱ्या मराठ्यांबद्दल एवढा द्वेष तुझ्या मनात आला कुठून?
त्यांनी मराठ्यांवर ते अन्याय करीन ना, त्यांचे डायरेक्ट हातपाय तोडून टाकू. आता तर काय वाल्मिक कराड नाही का, त्याला सुद्धा दमदाटी केलेली आहे नाही का मनोज जरांगे. मनोज जरांगे म्हणे नाही का त्यांना जर भेटलो आम्ही तर आम्ही त्याला परभणी जिल्ह्यात काय आपल्या सडे तालुक्यात नाही येऊन देणार, जिल्ह्यात येऊन नाही देणार, डायरेक्ट म्हणे महाराष्ट्रात येऊन नाही देणार, असं त्यांनी आव्हान केलेलं आहे. जरांगे पाटील म्हणाले वाल्मिक कराड तोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत आहे ना पूर्ण चौकशी चालू राहणार आहे आणि ना जेव्हा सापडला तरी ना मनोज जरांगे स्वतः जाऊन त्यांना हाणणार आहे. आणि मनोज जरांगे म्हणले नाही काय ना आम्ही आता त्याला न्याय मिळवून देऊ. आणि वाल्मिक कराड सुद्धा काही छोटा माणूस नाही भावांनो. वाल्मिक कराडची पण भरपूर प्रॉपर्टी, तुम्हाला मी प्रॉपर्टी सांगतो त्यांची किती आहे, एक मिनिट. पुण्यामध्ये प्रॉपर्टी आहे दोन फ्लॅट आहे वाल्मिक कराडच्या पुण्यामध्ये, तर त्याची किंमत आहे 3 कोटी रुपये. त्याच्यानंतर वाल्मिक कराडच्या पुण्यात आहे ना पत्नीच्या नावावर आहे, ते ज्योती जाधव यांच्या नावावर 2 ऑफिस गाळे आहे. त्याच्यानंतर आहे ना 5 आलिशान फ्लॅट आहे, 2 ऑफिस गाळे आहे परत त्यांच्या बायकोच्या दुसऱ्या बायकोच्या याच्यावर. त्यानंतर दोन्ही पत्नीचे नावे 22 22 25 25 कोटीची मालमत्ता आहे. आणि याशिवाय त्यांची भरपूर पाहुणे रावळ्यांच्या भरपूर शेती आहे त्यांची पाहुणे रावळ्यांच्या नावावर. आणि तुम्ही सांगतो वाल्मिक कराड हे ना तुम्हाला आता एक रेकॉर्डिंग ऐकवतो, ती वाल्मिक कराड डायरेक्ट आहे ना तुमचे वाल्मिक कराडची आणि त्यांची रेकॉर्डिंग तुम्ही.
कोण सरपंच आहे का?
हा.
का रे भडवे?
कोण बोलतोय?
हा.
हा.
बीडवरून बोलतो पप्पा.
बोला ना.
काय तू ते काय दिलं ते आपलं लेटर वगैरे?